मागण्याच्या अनुषंगाने पण मगा पण मी बोललेलो आहे आणि जिल्हाधिकारी साहेबांसोबत यांची सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि ज्या काही ह्यांच्या मागण्या राज्य पातळीवर असतील किंवा आपल्या तालुका पातळीवर असतील किंवा जिल्हा पातळीवर असतील, त्याच्या मागण्याच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी महोदयांनी पुढील आठवड्यामध्ये बैठक लावतो म्हणजे त्याच्या अनुषंगाने सर्व संबंधित जे असतील, जाधव साहेब असतील आणि बाकीचे लोक, या सर्व संबंधित आपण आणि जे संबंधित डिपार्टमेंट असतील त्या सर्वांना बोलून आपण बैठक घेऊ. एवढाच विषय. आणि माझी परत एकदा सर्वांना विनंती की आपण शंकरराव जे आहेत लढवय्या कार्यकर्ते आहेत, लढवय्या कार्यकर्त्याच्या अनुषंगाने आपण सर्व त्यांना सहकार्य करताय. परत एकदा आम्ही प्रशासनामार्फत त्यांना विनंती केलेली आहे आणि त्या विनंतीला त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. आणि असंच पण तुम्ही गावकऱ्यांनी पण त्यांना विनंती करत आहोत. पुन्हा एकदा परत एकदा सर्वांच्या समक्ष त्यांना विनंती करतो की आपण प्रशासनाचे सहकार्याच्या अनुषंगाने राहावा. आपण प्रत्येक एक एक टप्प्यानं सगळ्या मागण्या काय एका दिवसात होणार नाही, टप्प्याटप्प्यानं सगळ्या मागण्या आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
जे तहसीलदार साहेबाचं, जिल्हाधिकाऱ्याचं जे आंदोलन आणि जीवन समाधी घेण्याचं जे आंदोलन होतं ते तात्पुरतं स्थगित घेण्याचं या ठिकाणी लेखी आश्वासन दिलेलं आहे, ते आपल्या सर्वांना मान्य आहे काय?
मला बोलायचं थोडंसं. माझे गावातले कार्यकर्ते, नेते आहेत सगळे, कामगार आहेत, त्यांना थोडंसं एक मिनिट बोलू द्या, त्यांच्याशी चर्चा करू द्या, त्यांचं मत घेऊ द्या. घ्या लागेल. एवढे लोक
जलसमाधी घेणार आहेत कळाल्यानंतर खासदार रवींद्र वसंतराव चव्हाण यांच्याशी फोनवर संपर्क करून दिला मी शंकर पाटलाचा. त्या ठिकाणी शंकर पाटलांनी बी आमच्या विनंतीला मान ठेवला. आपण जलसमाधी घेऊ नका म्हणल्यानंतर आमच्या विनंतीला मान दिला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी जे काही समस्या असतील, निराधारची असेल, रस्त्याची असेल, शेतकऱ्याची असेल, त्या ठिकाणी खासदार रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून कुठलीही अडचण येणार नाही. प्रयत्न जरूर पुढल्या आठवड्यात मीटिंग ठेवून त्या ठिकाणी सोडवण्याचा निश्चितपणानं बंडू पाटलाच्या तर्फे प्रयत्न राहील. आणि काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी या आपल्या शंकर पाटलाच्या पाठीशी आहे. जे काही शंकर पाटील यापुढे काम न झाल्यावर निर्णय घेतील त्यांचे आम्ही पाठीशी आहोत निश्चितपणानं. ओके.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कोण म्हणते देणार नाही? कोण म्हणते देणार नाही? महायुतीच्या शासनाचं करायचं काय? महायुती शासनाचं करायचं काय? फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार. शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी. कोण म्हणते देणार नाही? कोण म्हणते देणार नाही?
फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, महायुतीचं सरकार, महायुती सरकार, महायुती शासन, महायुती शासन. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या गद्दार सरकारचं करायचं काय?
शंकर पाटलाच्या मागण्या, शंकर पाटलाच्या मागण्या. या निर्दयी सरकारला जागा करण्यासाठी मला समाधी घेऊ द्या, कृपया मला रोखू नका. एक तरी शेतकऱ्याला समाधी घेऊ द्या, तरच या सरकारला जाग येईल. निर्दयी सरकार शेतकऱ्यांकडे पाहायला तयार नाहीये, तयार नाहीये. मला एकट्याला तरी जीवन समाधी कमीत कमी घेऊ द्या, तरच हे निर्दयी सरकार जागा होईल, तरच शेतकऱ्यांचं काही भलं करू शकते. अन्यथा हा अन्याय किती दिवस सहन करायचा? अन्याय, हा जुलूम.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. तुम्ही एकटे जाणार नाहीत, तर आम्ही सगळे जाणार. तुम्ही एकट्याला आम्ही जाऊ देणार नाही, तुम्हाला एकट्याला जीवन समाधी घेऊ देणार नाही.
तुमच्यासोबत आम्ही पण सर्व जीवन समाधी घेणार.
आम्ही सगळे समाधी सगळेच घेऊ.
पुढची भूमिका माझं असं म्हणणं आहे, आज लेकर बायका आहेत, लेकरं आहेत आपले, ऐका की सर, ऐका की माझं म्हणणं आहे, मी शेतकऱ्यांचा लढवया माणूस आहे. आपण वेळ प्रसंगी ते ब्रिटिश बरे होते, जे कोणी उपोषणाला बसले तर बघायला येत होते, हे ब्रिटिशांच्या पलीकडे आवडत आहे. हे बायका लेकराला रडवायचं नाही. वेळ प्रसंगी त्यांना सत्ताधाऱ्यांना आणून इथं गाडू, सत्ताधाऱ्यांना इथं गाडू, गाडवण्याचं असं आंदोलन करू की त्यांच्यापर्यंत आपला आवाज गेला पाहिजे. म्हणून महेश पाटील, मोगलाजांना आपण सगळे ज्येष्ठ आहात, आपण सगळ्यांच्या माध्यमातून हे आंदोलन आपण अजून तीव्र कसं करता येईल, कारण शंकर पाटील आपल्यासोबत लढायला पाहिजे की नाही? आपण लढण्याची भाषा करू असं मला वाटतं.
लढायला आता सगळे शंकर पाटील आहेत.
हा.
लढायला आता तुम्ही सगळे शंकर पाटील हो. मी एकटा गेलो तर काही फरक पडणार नाही. तुम्ही सगळे शंकर पाटील व्हा आणि सगळे शंकर पाटलाच्या नावावर लढा. मला एकट्याला आता जाऊ द्या, मला एकट्याला आता घेऊ द्या समाधी, कृपया असं मान्य करा.
मला.